तर सांगलीत जाऊया. Sangli जिल्ह्यातील मिरजमध्ये श्रीमंत महागणपती या गणेशोत्सव मंडळानं पर्यावरणपूरक असा संदेश देण्यासाठी फायबर धातूतील गणेश मूर्ती उभारली आहे. मुंबईतील प्रसिद्ध मूर्तिकार राहुल झुंजारराव यांनी ही मूर्ती साकारली आहे. सार्वजनिक मंडळानं पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करावी असं आवाहन देखील श्रीमंत गणपती मंडळाच्या वतीनं केलं जात आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शरद सातपुते यांनी.
आपण आता महागणपती म्हणून प्रसिद्ध असलेल्या मिरजेच्या गणेश मंडळामध्ये आहोत. आपल्यासोबत आपण पाहू शकतो आता हा महागणपती आहे. याचं मूळ वैशिष्ट्य आहे यंदाचं हा 23 फूट उंच आणि 16.5 फूट असा रुंदीचा हा महागणपती आहे आणि हा इको फ्रेंडली गणेश आहे. आणि इको फ्रेंडली म्हणजे हा फायबरचा आहे, ना ऊन ना पाऊस ना इतर कोणत्याही नैसर्गिक आपत्तीचा याला त्रास होण्यासारखा नाही आणि याच्यामुळे पर्यावरणाला सुद्धा त्रास होणार नाही आहे आणि सर्वसामान्यांना सुद्धा त्रास नाही, असा हा इको गणपती या मंडळाने साकारलेला आहे. आपल्याबरोबर या मंडळाचे अनेक पदाधिकारी सदस्य आहेत. आपण त्यांना जाणून घेणार आहे ही संकल्पना कशी सुचली आणि ह्यामागचं नेमकं कारण काय.
नमस्कार, मी ऐश्वर्या धुमाळ. या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे ॲक्च्युली आपलं मंडळ चालू झालं आहे 2008 सालापासून. तर हे करत असताना आम्ही बरेच वर्ष प्लास्टर ऑफ पॅरिसची जी मूर्ती आहे ती 4 वर्ष 5 वर्ष असं स्पॅननी आपण ठेवत होतो. पण नंतर असा विचार करण्यात आला की ह्यावरती एक आपल्याला रामबाण उपाय काढला पाहिजे आणि या सगळ्याचा विचार करून आपण प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती न करता फायबरची म्हणजेच पॉलिमर्सपासून बनवलेली मूर्ती करण्याचा निर्णय घेतला आणि आज ती मूर्ती आपल्यासमोर आहे. या मूर्तीची उंची जमिनीपासून 23 फूट आहे आणि ती रुंदीला 16 फूट आहे.
की या मूर्तीसाठी गेल्या अनेक महिन्यापासून अथक परिश्रम सुरू होते. मातीपासून त्याच्यानंतर फायबरचं त्यांचा मोल्ड केल्यानंतर ही मूर्ती सांगलीमध्ये ट्रकच्या सहाय्याने आणण्यात आली. मग त्यानंतर इकडे कलर काम केल्याने किमान 1 ते 1.5 महिन्याचा हा प्रवास होता. 5 दिवसाचा वाहतूक होती. या मंडळाने पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये, भारतातली दुसरी गणपती, महाराष्ट्रातली एकमेव इको गणपती एवढ्या मोठ्या साईजची ही गणपती या महागणपती मंडळाने बसवलेली आहे. मी शरद सातपुते, NDTV Marathi, Sangli.